लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की गाडेपाटलांच्या घरी देवीची पूजा सुरू असते. गुरुजी तिथे होम हवन आणि पूजा करत असतात. सर्वच जण तिथे हजर असतात. सिद्धूसुद्धा अगदी मनोभावे देवीची पूजा करण्यामध्ये गुंग झालेला असतो. तेवढ्यात गुरुजी गाडेपाटलांना म्हणतात की आता पूजा संपन्न झाली आहे, तर हा गजरा घ्या आणि तुमच्या बायकोच्या केसामध्ये माळा, त्यामुळे तुमचं नातं शंकर पार्वतीसारखं घट्ट होईल. सांगितल्याप्रमाणे गाडेपाटील आपल्या बायकोच्या केसामध्ये तो गजरा अगदी प्रेमानं माळतात. इकडे सिद्धूसुद्धा लगेच गुरुजींना म्हणतो की खरंच का गुरुजी, असं नवरा बायकोतलं प्रेम गजरा माळल्याने वाढतं? त्यानंतर गुरुजी म्हणतात हो. त्यानंतर सिद्धू म्हणतो की गुरुजी प्लीज मलासुद्धा एक गजरा द्या ना. आणि सिद्धू गजरा घेऊन इकडे देवळात आलेला असतो. इकडे देवीच्या देवळामध्ये भावनाच्या घरचे सर्वजण आलेले असतात आणि ते सुद्धा तिथे पूजाच करत असतात. भावना अगदी डोळे मिटून आणि मनोभावे देवीची पूजा करत असते. तेवढ्यात गुपचूप मागणं सिद्धू येतो आणि सिद्धू तो गजरा, गुरुजींनी दिलेला तो गजरा भावनाच्या केसामध्ये अगदी प्रेमाने माळतो आणि देवीकडं साकडं मागतो की लवकरच माझी ही पत्नी होऊ दे आणि आमच्या दोघांमधलं प्रेमसुद्धा शंकर पार्वतीसारखं असंच वाढू दे. लक्ष्मी आणि सिद्धूची भेट आज होणार का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत रहा लक्ष्मी निवास.